काय म्हणत होत्या तेजस्वी ताई? मला लय दिसेना म्हणजे मा घरी आल्या तुम्ही अशा. या ना, या ना बाई, बापा बसा ना, या स्टुलावर बसा.
नाही नाही, मी बसायला नाही आली तुझ्या इथं.
बाई काही काम असलं तर मग आवाज द्यायला लागत होता माय, मी आली असती, तुम्ही लागे माघार आलो काल्या.
हा, काही नाही, माझं म्हणणं होतं का ग, तू ते तिकडे जाते आहे ना, त्या रत्नाताई बाईकडे जाते कामाला आहे ना, भांडे घासायला धुणं धुवायला?
हो, ते त्याच्या सुनीले दिवस आहेत ना, तर ते ना मला महिन्यावारी लावूनच दिलं ना, म्हणजे धुणं भांडी लागे समजा करतो, जसं त्यानं सांगलं तो धंदा करतो बाई मी. कोण बाई, काय झालं?
नाही म्हटलं, माझ्याकडे येत जाशील का?
हा, येत जाईन ना, पण बाई त्या मला 2000 रुपये महिना देतात, म्हणजे भांडीचा लागे धुणं बी त्याच्यातच, आणि वदरला काही धंदा बी करायला लावतात, तर मग मी तो बी त्याच्यातच करतो. तुमच्या घरी कसं कसं करायला लागते त्यानुसार तुम्ही किती रुपये देसा? नाही म्हणजे कसं बाई, पहिले बोललेलं बरं राहते. मी येईन माय तुमच्या घरी आणि तुम्ही मग मला म्हणजे मग बोलल्यापेक्षा आधी बोललेलं बरं राहते.
अव सुमे, तसं असते का? त्या बाई आल्या एवढ्या. सुमे नाही नको म्हणू ना, तुला अजून एक घर भेटते ना भांडायले. सुमे, आपल्याला तेवढाच पैसे शिल्लक येतात ना, उन्हाळ्याचं काय धंदा आहे आता, नाहीतरी नाही कोण म्हणतं. सुमे मुख्य राय तू, मी बरोबर करतो. त्या बाई आल्या तर होय म्हणणं देऊ दे ना, किती काही नसल्यापेक्षा असले बरे ना सुमे.
गौतमजी तुम्ही मग करा, तुम्हाला काही कळत नाही. असं कसं काम करायला लागते कोणाच्या घरी तर पहिले बोला केलेला बरा राहते. आता राजूभाऊच्या घरचं काम न्यारा आहे, देवकी आत्यानं आपल्याला जे सांगलं आपण ते करतो आणि ते आपल्याला काही पैसा कमी देत नाही. पण लोकांचं काय पाहिलं, या बाईच्या घरी गेली का मी काही कामाले, मग पहिलेच बोला असलेलं बरं. काय काय आपल्या मेहनतीचा पैसा आहे, आपण का फुकट मागून राहिलो का कोणाला? मग बोला केलेला बरं राहते. तुम्हाला नाही कळत गौतमजी, बाई संग आधीच बोलून घ्या लागते, नाही तर मग महिनाभर काम करून घेतील आणि मग पैशासाठी ननगुण करतील, मग त्याच्यापेक्षा आधी बोललेलं बरं. तुम्ही मुकेट, आम्ही बराबर करतो.
अवा तसं काही नाही, माझ्या घरी काही तुले धुणं गिणं नाही धुवा लागत आणि दुसरं काही कामही नाही करावं लागत, फक्त भांडे घासायलेच. पण दोन टाइम या लागेन.
माय बाई, दोन टाइम का? लय दोन टाइम कोणीच तर जात नाही, मग एकच टाइम जातात समजा बाया. मी केली चौकशी, माय मामी राहते शहरात ना, मा मामीला विचारलं होतं तर माय मामी म्हणे एकच टाइम येतात म्हणे बाया. अन दोन दोन टाइम बाई, मग मजुरी बी दुपटची लाईन मले.
बाय बाई, गाफल गाफल करता करता सुमीलाच हुशार आहे. हेंबाळी दिसते पण हेंबाळी नाही हे. म्या म्हटलं या हेंबाळ्या दोघा नवरा बायकोले काय कळते, याच्या जोडून साजरं काम करून घेतो आता 5-6 महिने, 5-6 महिने मला गरज आहे. मग काय मी काही का ठेवतो 5-6 महिन्याची गरज. पण लहान बाई सुमी हुशार आहे व, हा? दिसते तशी नाही शंभर बुशी, भली हुशार आहे. एक टाइम येतो म्हणते आणि इतके पैसे बोलाई करून घेऊन रागे पहिले यांना देतो याच्या हाती 100-200 रुपये मागून.
अहो मला घरी आता घर का लय दूर आहे का? तिथं आहे. त्या शहरातल्या बायाचं काय लावून राहिले तू? त्याचं काय आहे? त्याच्या आपल्या का गावात चालतंच का शहरातल्या सारखं?
तसं नसते बाई, काम हे काम असते, शहरातलं असो का गावातलं असो. भांडे का कमी निघणार आहेत का तुमच्या घरी गावातले? हा म्हणून भांडे तर सारखेच निघतील ना माय. मग माई मजुरी तर सारखीच असली पाहिजे ना. आणि दोन टाइम म्हणसान तर मी येतो ना, मी का नाही नाही म्हणत, पण मग मला डबलची मजुरी लागेल. मग दोन्ही टाइम येतो मी. आणि धंदा म्हणसान तर विचारून या, मामांग बी विचारून या त्या देवका आत्याच्या घरी, ते त्याच्या भावाच्या घरी जात असतो मी भांड्या घासायला, धुणं धुवायला. योगिता बाईले विचारा, त्या तर किती शिकेल सवरेल शहरातल्या आहेत, मुंबईला राहायला आहेत त्या, तरी बी मा हाचा धंदा पटून राहिला म्हणलं त्याले. मा धंदा निप्पक आहे बाई, बोलायचं नाव नाही. भांड असं घासतो की खरकटाचा वास येणार नाही, इतका साजरं भांड घासतो म्हणलं मी, धुणं तसंच धुतो. त्या बाई तर किती खेप माझून शर्ट पॅन्ट काही काय धुवून घेऊन राहिला. त्याची तर महागाची साडी दिली ती माय, इतकी महागाची होती मग त्याच्या सारे खळेच खळे होते. त्या बाईने सांगलं मला शॅम्पूत भिजू घाल ना, असं हॅलो रोलो करून तारावर टाक. त्या बाईने एवढी महागाची साडी माझ्याजवळ धुवायला दिली ती म्हणलं, विश्वास आहे ना म्हणूनच ना बाई.
ते नको सांगत बसू मला. तुले ना सुमे, आता म्हटलं तर राग येईल, अक्कल कवडीची नाही. हा घराजवळचं काम आहे तर मी म्हणून राहिली दोन टाइम तर मला शिकून राहिली लागे, एवढी मजुरी द्या आणि तेवढी मजुरी द्या. आणि तिकडल्या वाडे त्या चालली त्या याच्या घरी धुणं भांडी करायले आणि त्याच्या शिल्लकचे कामही करायले. त्याच्या संग नशील बोला करून घेतला मजुरीचा. हा ते तुला जोडून शिल्लकचं कामही करून घेतात, तरी तुला समजते का काही? आणि का बा? आणि तू तर त्या रत्नाबाईच्या घरी आहेस ना समजा कामाले, आणि त्या त्याच्या त्या ननदच्या घरी, त्या देवका त्याच्या घरी कोण भांडे घासतं? त्या पाहिलं त्या रोजी तू त्या देवका त्याच्या घरचे भांडे घासून राहिली, म्हणजे एका मजुरी दोन दोन घरचे भांडे घासतं का तू?
नाही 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 बाई, ते देवका बाईच्या घरचे, त्या आत्याच्या घरचे नका गोट काढू. <laughs> त्याच्या घरचे म्हणजे मी फुकटच घासतो असं काही नाही. त्या आत्याचं आणि आमचं न्यारच नातं आहे. <laughs> त्या आत्याच्या घरचं काही मला पैशाची गरज नाही. आणि त्या रत्नाबाई मला का पैसे कमी देतात का? 2000 रुपये देऊन राहिले ना. मग भांडे धुणं दिवसभराचं त्याचं कोणतेही काम असो की दही आवाज देतात, मी जातो. हा त्याच्या घरातल्या फरशा पुसून देणं, कोणतेही काम असो, त्याने आधीच बोला केला, कामाला नाही म्हणा लागणार नाही. आता उन्हाळ्याचं वाळवण बी त्या माझ्याकडून करून घेऊन राहिल्या, पण मग मी करूनच राहिली. मग 2000 रुपये महिना भेटून राहिला ना बाई मले. हा? आणि त्या देवका त्याच्या घरचं जर म्हणसान ना तर त्या देवका त्याच्या घरचं बाई मी तशीच करतो. मला काही त्याचं पैशाचं नाही, त्या आत्याचा स्वभाव मला पटेल आहे आणि माझा स्वभाव आत्याला पटेल आहे. <laughs> आमच्या घरचे विचारा, त्या आत्याचं आम्ही तसंच करतो. असं काही त्याच्या घरचे काही भांडेच काय माहीत, मी दोघं जण असतात ते. हा? त्या आत्याचं नाही म्हणतात मला, मी जबरदस्तीनं घासतो त्याच्या घरचे भांडे. त्याच्या घरचे नका सांगू मला.
असं डोकं नाही ना तुम्हाला. हे मोठे लोक असेच गरीबाले गोड गोड बोलून पिडून घेतात, असंच काम करून घेतात. आणि तुझ्यासारखे बिनडोकशाचे तसेच करतात. आणि मला ज्ञान शिकून राहिले नाही, एवढी घराजवळ राहतं. हा घराजवळ यायला तुला दोन टाइम म्हणतं की जमत नाही, आता ते जातं दिवसभर किती चक्रा मारतं, मला का माहित नाही का, दिसत नाही का मला?
हो बाई, मी तुमच्याही घरी येतो ना. <laughs> त्यात काय आहे, घराजवळ असो का तिथं मी तिकडल्या कोसावर जातो त्याच्या घरी तर मला काय आहे बाई, मजुरी द्या, मी येतो.
मी दोन्ही टाइम येतो ना तुमच्या घरी.
येते ना बाई, बाई येते ना ते दोन्ही टाइम येते, तुमच्या घरी बी येते दोन्ही टाइम.
हा मग सांग ना, सांग ना तो बायकोले. हा मग मी काय काय उर्दूत बोलून राहिली काय?
हा हा बाई, गौतमजीले म्हणतात नका घेऊ, माशी बोला. गौतमजीले घरातल्या कामातलं काही कळत नाही, त्याच्या संग नका बोलू. मी येतो दोन्ही टाइम, पण मला दोन्ही टाइमचा मग महिना न्यारा लागेल. 300 रुपये महिना. अकोल्यात 400 आणि 500 हाय माझ्या शहर आहे ना. पण बाई मी गाव आहे आपलं म्हणून 300 ने घेतो आणि दोन टाइम या लागते तर 600 द्या. आणि भांडे किती काढा, मी म्हणत नाही.
माय बाई लयच हुशार आहेस सुमे. हा म्या म्हटलं माय गाफलच आहेस का, लय हुशार आहेस तू.
माई सुमी शिकेल आहे बाई.
हा लय शिकेल आहे तू सुमी. बरं येत जाय आता सकाळपासून. आणि चल मग आजही चल, मग आज राहिलेच थोडेसे भांडे ते घासून घे. आणि आजचा दिवस धरणार नाही सांगून ठेवतो, सकाळपासून महिना धरजो. हा दिन 600 रुपये चालेल, पण भांडे दोन्ही टाइम याचं घाशाले. आणि बदरला काही राहिलं तर करत जाय उलसक तिलसक.
बाई 600 रुपये महिना दोन टाइम भांडे घासणं. हा वदरलं काही असेल तर त्याचे वदरले पैसे लागतील बाई. कामाची नाही नाही म्हणत मी, कसर करत नाही. अन माया कामात तुम्ही डबल हात लावायचं काम नाही पडणार. पण बाई <laughs> बिना फुकट तर काही मी करत नाही. मा बी घर आहे, मला बी घरी येऊन धंदा पाणी करा लागते, त्या योगिताबाईच्या घरी बी जावं लागते. आता त्याच्या संग बोलाच झाला माय तसा. हा तुमच्या घरी बी येतो मी, पण बाई हा पैसे बाई <laughs> नगद देत जा. कारण मग तुम्हाला माहित आहे बाई मा घरचं म्हणजे आमचं हातावर पोट आहे, आमचं काय काय पैसा बचत आहे का काही नाही. आज आणलं सकाळी खाणं असं आहे बाई. हा?
हो लयच बांधून घेऊन राहिली व सुमे. हा जशी काही मी गाव सोडूनच चालली. दिन पैसे सगळे नगद, पण वेळेवर यायचं. लहान बाई दिसतात हेंबाळे, लहान हुशार आहेत बाई. आजकाल तर गाफल कोणी राहिलंच नाही.
सुमे मी आठायस का तू त्या बाईले एवढी काऊन बोला करून घेतली लगे? हा अन ते एवढ्याले पैसे म्हणतो 600 रुपये. तू बाईनं ते काढून टाकलं तुले कामाहून तर. हा एकाच घरचं काम राहील ना तुले आता, राजूभाऊच्याच घरचं काम आहे ना भेटून राहिलं सुमे, तर कर ना मग, जाऊ दे ना तुले वावरात जायचं काम नाही, घरच्या कामातच मग तुले साजरी मजुरी पडते. न तसं आता उन्हाळ्याचं सुमे मले बी काही काम नाही, आता कोणची मजुरी येते उन्हाळ्याभर आपल्या दोघाले घरीच राहा लागते. त्याच्यापेक्षा बरं झालं ना तुले अशी मजुरी भेटून राहिली घरच्या घरी, तर काऊन नाही म्हणून राहिली त्या बाईले.
गौतमजी तुम्हाला कळत नाही. ही बाई माग ते हे नाही का ते तिकडल्या वाड्यातली ते मिनी, मिनीले बी असंच या बाईनं कामाला सांगलं, काम करून घेतलं, दाय करून घेतली मिनी जोडून लागे कोणतं सारव्याचं होतं काहीतरी, कोणती भीत तिची सारून घेतली मिनीले आणि शरभर दाय दिली. सांगा ती कनोर कनोर दिली, मजुरी दिली नाही. अशी हलकट बाई आहे, तुम्हाला काय माहित आहे, म्हणून हिच्या संग समजा बोलून घ्या लागते. आपण राजूभाऊच्या घरी बोललो का काही, आपल्याला माहित आहे लोक लोक ओळखल्या जातात.
हा, तिनं आपल्याला आज लोक तरी मजुरी कमी दिली का? कोणती पण उभार दिली, पण कमी नाही दिली. हा, सगळेच लोक सारखे नसतात गौतमजी. तुम्ही लय साधे हा, साधं नाही राहा लागत, व्यवहारात रोखठोक राहा लागते, स्पष्ट बोला लागते, तरच असे लोक बघतात. नाही हे चांगलं नाही का ते दिले कनोर दिले वा, माई एवढं मोठं काम करून घेतलं तिच्या जवळून. हे बाई का का सुतार आहे का? माझ्याजवळून भांडे घासून घेईन महिनाभर आणि मा हातावर तुरी देईन. मी का हजामपट्टा करू का तिच्या घरी जाऊन?
सुमे, किती हुशार आहेस हो सुमे तू. तो डोकसं लय चालते सुमे. हे पाय, लय हुशार आहे सुमे तू. दीट काढू दे मले, मी म्हणतो समध्या गावाले सांगतो ना मी, माई सुमी सारखी हुशार बाईच नाही. आता येतो मी आतेले सांगून <laughs> की सुमी पा कशी व्यवहारात बी हुशार आहे म्हणून. तसं बी आत्यानं बोलावलंच मले. ते दाय केली ना मग काल तुयान कनोर आणलेच नाही. आत्या म्हणे सुमीनं कनोर नेले नाही, घेऊन जाय म्हणे. मग थांब आता, माझजवळ होतं ते शेणाचं घमिलं, तर मी म्हणलं, थांबा आत्या, मी घरून येतो, जातो मग ते कनोर घेऊन येतो. आत्याला सांगतो बी सुमी कशी हुशार आहे. <laughs> हुशार माई बायको. चल, ताट वाढतात लोक, आलोच मी ते कनोर घेऊन.
<laughs> आवा गौतमजी, काही नाही सांगा लागत कोणाले. बोलताच बाई, हरी काय बाई मनावर आले मला. <laughs> तुम्ही हुशार म्हणून मी हुशार.
आता तुम्ही किती दिवस असे बसणार आहे? नाही म्हणजे असं तुम्ही घरातच बसणार आहे का?
मग आता मी का तुला घरात बसलेले डाळ आहो का? हा, मी चाललो जाऊ का कुकडे? बसू दे ना मला शांततेने चुपचाप. सदैव का माणसानं कामच करत राहू का? आराम पाहिजे नाही का माणसाच्या जीवाले?
तो असं मानून राहिली का मी? हा, तुम्ही कोणता आराम करून राहिले? हा, विचारात बसलेले आहे मला समजते तेवढं. हा, आराम करता, आराम आराम असा करता का मग? हा, मी कुठं म्हणतो काम करा, राहू द्या, काम करू नका, पण रिलॅक्स तर राहा. हा, एका टेन्शन मध्ये तोंड पाडून. हा, आता बाबाने सांगितलं ना, जाऊ द्या ना तिकडे. आता ज्यानं केलं त्याला काही नाही, आपणच कशाला एवढा विचार करायचा? हा.
हे बाबा पिंकी, माकडे डोसं खाऊ नको. 2 मिनिटं बसू देशील तर बसू दे, नाही तर मी उन्हात जाऊन बसतो तिकडे, त्या मळ्यात जाऊन बसतो. आता ऊन आहे, उन्हाच्या टाइम काय करू मी तर तिथं जाऊन? तुला तर वाटते की नवरा 2 मिनिटं घरात राहायला नाही पाहिजे, जाय काम कर, जाय काम कर, म्हणजे तुला पैसा आला पाहिजे. नाही मशीन आहो का मी पैसे कमवायची?
कसे हो तुम्ही, किती उपटपणा करता. हा, मला तसं म्हणायचं नाही, तुम्हाला माहिती आहे, पण उगाच कुठला राग कुठं काढताय ना, तुमच्या मनात चिडचिड चालू आहे ते माझ्यावर काढता. चला बरं, आपण फिरायला जाऊ कुठंतरी मस्त, येऊ संध्याकाळी घरी. चला, निधी घरीच आहे, तिला काही ट्युशन नाही, तिला सुट्ट्या लागल्या नाही तरी. चला मस्त जाऊया आता.
ये उन्हात तू जाय मरेली, किती ऊन आहे बाहेर.
कायच करावं या माणसाचं आता, कसंच या माणसाला बाहेर नेऊ मी, जरा मोकळं झालं पाहिजे. हे घरात राहून राहून, घरात राहून राहून तेच ते तेच ते तेच ते विचार. कुठंच नेऊ या माणसाला, ऐकत नाही हा माणूस मा मनानं काही.
अरे मंग्या, मंगेश रे.
कोण आहे पाय बरं, घरी नाही म्हणून सांग मी.
हा, घरी नाही?
सांग म्हटलं ना मी घरी नाही म्हणून, त्यामुळे ना.
अरे दिनूभाऊ, दिनूभाऊ आले का? आता हो म्हणू का नाही म्हणू, हा माणूस उपट बोडाचा मला म्हणेन की त्यास म्हटलं. आता सांगा दिनूभाऊले काय म्हणू?
वहिनी, मंगेश झोपला का?
ते नाही झोपले नाही ते वावरात.
अरे दिनू, ये रे.
काय माणूस आहे बाई, मला तोंडावर पाडत होता. आता मी म्हणतो ते घरी नाहीत. बरं बाई, धन्य आहे बाई या माणसाची. या ना भाऊ.
का रे, घरीच बसेलास का? घराच्या बाहेर निघते गिंगते की नाही?
नाही रे, निघायचं काय म्हणजे काही काम नव्हतं, मळ्यातही काही काम नाही. आता काय उन्हाचं बसलो, बसणं येणं, कसं काय आला?
का रे खोट्या, त्या वहिनीला सांगून राहिला की सांग कोण आहे तर मी घरी नाही. हा, मला काय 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 मॅट समजतं का तू?
अरे तुले नाही रे बा, म्या म्हटलं दुसरं कोणी असेल म्हणून इले म्हटलं की सांग घरी नाही मी. तुला आवाज आल्या आल्या मॅच तर तुला आवाज दिला का?
भाऊ, हे असंच चालू आहे. 8 दिवस झाले आमच्या घरी. घराच्या बाहेर निघणं नाही, कुठं जाणं नाही, मळ्यात जाणं नाही, वावरात जाणं नाही, बाहेर निघणं नाही, वट्यावर बसणं नाही, कुठेच नाही. घरातच आहो आम्ही. आणि कोणी आलं तर मी घरी नाही असं सांगून द्यायला लागते. तुम्हीच पहा आता.
चल.
कुठे रे?
चल बाहेर चल, आपण पिक्चर पाहायला आणि जेवायला चाललो.
काहून, कायसाठी, काय आज?
मा वाढदिवस आहे.
अरे दादा, तुमचा वाढदिवस आहे का? हॅपी बर्थडे दादा.
<laughs> वहिनी, मा वाढदिवस नाही, याले मुद्दामून म्हटलं मी. आता काय बाहेर जेवायला जायला काही कारणच पाहिजे असते काय? चल रे, चल पिक्चर पाहू. वहिनी, नेतो बा आता <laughs> 4-5 घंटे साठी सुट्टी द्या आमच्या भावाले. हा, 4-5 घंट्यानं आणून देतो सुखरूप तुमच्याजवळ. <laughs> आता जातो आम्ही, मस्त पिक्चर पाहतो, येतो जरा फेरफटका मारून, जेवण खावण करून. संध्याकाळी स्वयंपाकाचं टेन्शन घेऊ नका. हा.
<laughs> ने ना बापा, 4-5 घंटे नाही, दिवसभरासाठी न्या आणि चांगलं फ्रेश करून आणा. <laughs> भाऊ बसा, मी पाणी आणते तुम्हाला.
नाही नाही, काही नाही पाहिजे वहिनी मला. चल रे. का रे, किती वेळचा मी फोन लावून राहिलो, फोन नाही घेऊन राहिला, मला घरी यायला लागला डायरेक्ट. हा, मी दारातून पाहिलं, तुझी चप्पलही दारात होती, तुझी गाडी दारात वा ट्रॅक्टर दारात. मी म्हणलं हा घरीच आहे, आणि तरी फोन नाही घेऊन राहिला तुम्हाला. हा.
अरे दिनू, लेका फोन सायलेंट आहे रे, त्याच्यामुळे काही ऐकून नाही आला. म्या सायलेंट करून ठेवलाय फोन.
लय शायना आहेस रे. आणि काही काम पडलं तर म्हणजे तुले बलायलाच पाठवा लागेल. हा, चाल, उशीर नको करू. आता मी संध्याकाळचे 6चं तिकीट काढायला, माझे पैसे वाया गमावशील तर डबल पैसा भरून घेईन मी तुला जोडून. चल, तिकीट काढायला ऑनलाईन येतो, पिक्चर गिक्चर पाहून आम्ही वहिनी. हा.
हो जा जा न्या.
अरे बा आता काय भांडणं लावतं आमच्या. आताच म्हणी हे की चला म्हणे, मी आधी नाही म्हणलं तो संग येईन तर हे अजून फुगीन ना. तू वहिनी म्हणीन मला नेलं नाही, मा संग आले नाही, मित्र आला नाही तर लगेच चालले त्याच्या संग.
<laughs> पा बापा वहिनी नेऊ का? परमिशन काढतो बा तुमची पहिले.
<laughs> काय दादा ना ना बापा, मला तर काही ऐकत नाहीत ते. घरातच आहेत 8 दिवसापासून. न्या चांगलं कुठे न्या, <laughs> आणा फिरवून तेले. काही परमिशन नाही काढा लागत, फुल परमिशन आहे मला. <laughs> जाओ, एवढे भेता का लागे मले?
भ्या लागते बा आता. आता का त्याच्या पुढे लपवतं काय? अरे बा दिनू, काही नाही चालत मला हिच्या पुढे, हिचा हुकूम चालते सारा.
काय बोलता हा? एवढे भेता लागे तुम्ही मले?
<laughs> चल रे बा चाल, उशीर नको करू.
येतो मी हा.
जा.
कोणता रे, कोणता पाहतो पिक्चर?
चाल ना बे, जो लागेल तो पाहू, चल.
बरं झालं बाई दिनूभाऊने नेलं बाहेर. दिनूभाऊ आले म्हणून हे गेले तरी, नाही तर बसलेच ते घरात तोंड पाडून. <laughs> लय चांगलं आहे बाई दिनूभाऊचाच दोस्ती, असाच दोस्त असा. <laughs> काय बरं आमच्या घरात लोक आले, नाही तर कधी येत नाहीत आमच्या घरात आमच्या आईच्या स्वभावाच्या न. पण तरी यायच्यासाठी आले दिनूभाऊ आज घरी. <laughs> अशीच दोस्ती पाहिजे बाई. जाऊ दे, चांगलं झालं हा माणूस बाहेर गेला, आता मूड फ्रेश होईल चांगला. चल मस्त स्वयंपाक करतो याच्या आवडीचा. ओय बाई <laughs> ते तर जेवण करून येणार आहेत, लक्ष नाही मला. जाऊ द्या मग, आज काय आमचेच आम्ही आहो, देतो खिचडी लावून.